ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या 94व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 44वा. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परुत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. त्या पुष्पित वाणीने ज्याचे अंतःकरण आकर्षित केले गेले आहे, अर्थात भोगांकडे ओढले गेले आहे आणि जे भोग आणि ऐश्वर्यात अत्यंत आसक्त आहेत, त्या मनुष्यांची परमात्म्यात एक निश्चय असणारी बुद्धी होत नसते. भाषांतर: भोग ऐश्वर्यात रममाण होऊन ज्यांच्या चेतनेचे अपहरण झाले आहे त्यांची बुद्धी एकध्येयवादी होत नाही, त्यांची बुद्धी सम होत नाही. पहा, व्याख्या अशी आहे की तया परहूत चेतसा, पूर्व श्लोकात ज्या दिखाऊ वाणीचे वर्णन केले गेले आहे त्या वाणीने ज्याच्या चित्ताचे हरण झाले आहे, अर्थात सर्वात स्वर्गात फार मोठे सुख आहे, दिव्य नंदनवन आहे, अप्सरा आहेत, अमृत आहे, अशा वाणीने ज्यांचे चित्त त्या भोगांकडे आकर्षित झालेले आहे, पहा, त्यांची चेतना अपहृत झालेली आहे म्हणून सांगतात. अपहरण झालेलं आहे त्यांच्या चेतनेचं. भोगैश्वर्य प्रसक्तानाम शब्द, स्पर्श, रूप आणि रस, गंध या पाच विषयांपासून शरीराचा आराम, मान, सन्मान नावाचा मोठेपणा ह्यापासून सुख घेण्याला भोग म्हणतात. भोगासाठी पदार्थ, रुपये, पैसा, घर इत्यादींचा जो संग्रह केला जातो त्याचे नाव ऐश्वर्य आहे. या भोग आणि ऐश्वर्याविषयी ज्यांची आसक्ती आहे, प्रियता आहे, ओढ आहे, अर्थात यांच्याविषयी ज्यांची महत्त्वबुद्धी आहे त्यांना भोग ऐश्वर्य प्रसक्तानाम असे म्हटलेले आहे. त्यामध्ये आसक्त झालेले. पहा, आता ऐश्वर्य म्हणजे रुपया, पैसा, घर हे जे आपण साधन संपत्ती सगळी जी आहे, आजच्या भाषेमध्ये अगदी विमानापर्यंत सगळ्या गोष्टी आल्या, तर हे ऐश्वर्य आहे. पण त्याच्यामध्ये आसक्त असणं त्याला त्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये इथे म्हटलेलं आहे. जे भोग आणि ऐश्वर्यातच गुंग किंवा रममाण झाले आहेत ते आसुरी संपत्तीचे असतात. कारण असू प्राणाला म्हणतात आणि त्या प्राणाला जे कायम ठेवू इच्छितात त्या प्राणपोषणपरायण लोकांचे नाव असुर आहे. ते शरीराला प्रधान समजून येथील अथवा स्वर्गाचे भोग भोगू इच्छितात. पहा, इथे या ठिकाणी ज्या राजसी मनुष्याचे वर्णन होत आहे त्यांना भगवंतांनी 16व्या अध्यायात असुरी संपत्ती असणाऱ्यांच्या प्रकरणात कामोपभोग परमा एतावदिती निश्चिताः 16वा अध्याय श्लोक 11वा आणि प्रसक्ता हा कामभोगेषु 16वा अध्याय श्लोक 16वा इत्यादी पदांनी म्हटले आहे. म्हणून जे केवळ भोगच भोगू इच्छितात ते असुरी संपत्तीचेच पुरुष आहेत. इथे प्राणपोषण परायण हा शब्द जो आहे, असू म्हणजे प्राण आणि प्राणावरती म्हणजे शक्तीवरती ज्यांचं पोषण होतं त्यांना असुर म्हटलेलं आहे. पहा, असुर ही बऱ्याचदा दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांसाठी वापरली जाणारी ही पदवी आहे, परंतु ह्याचे प्रत्यक्ष अर्थ सगळ्याचेच वेगळे आहेत. पहा, इथे थोडंसं विषयांतर करून मी तुम्हाला सांगेन की कश्यप मुनींची जी पत्नी आहे दनु, तिच्या मुलांना दानव म्हणतात. जी दिती आहे तिच्या मुलांना, ती पण कश्यप मुनींची पत्नी आहे, तिच्या मुलांना दैत्य म्हणतात. दितीच्या मुलांना. आदितीच्या मुलांना आदित्य म्हणतात. आदिती ही सुद्धा पत्नी आहे कश्यप मुनींची. कद्रू जी आहे तिच्या मुलांना सर्प म्हटलेला आहे, नाग म्हटलेला आहे. पहा, ही पण कश्यप मुनींची पत्नी आहे. राक्षस म्हणजे जो रक्षण करतो तो, आणि असुर या शब्दाचा अर्थ जो प्राणशक्तीने काम करतो तो, बलवान जो आहे तो, लक्षात घ्या. तर हे वाईट शब्द नाही आहेत, दुष्टांसाठी वापरले जाणारे शब्द नाही आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. इथे सुद्धा स्वामीजी सांगतात की प्राणाला जे कायम ठेवू इच्छितात किंवा त्या पोषणपरायण जे आहेत त्यांना असं म्हटलेलं आहे, जे शक्तिपूजक आहेत. पहा, व्यवसायात्मिका बुद्धी ही इथे मुळात भगवद्गीता जर आपण समजून घेतली व्यवस्थित तर ती कुणाच्यातच भेदभाव करत नाही. म्हणून हा जो योग आहे सूर असुर संपदा योग, त्याच्यामध्ये असुर शक्तींना सुद्धा संपदा म्हटलेला आहे आणि सूर शक्तींना सुद्धा संपदा म्हटलेला आहे. हे लक्षात घेण्यासारखं आहे आणि ती तिथे त्या ठिकाणी आपण व्यवस्थित पाहू, त्याच्यामागचं शास्त्र समजून घेऊ, लक्षात घ्या.
या गोष्टी धर्म संस्थापनेनंतर ज्या काही कर्तव्यांचं पालन करायचं आहे त्यासाठी सूर आणि असुर दोन्ही संपदांची आवश्यकता आहेच. तर जे भोग आणि ऐश्वर्यातच हे गुंग झालेले किंवा रममाण झालेले आहेत असे हे शरीराला प्रधान समजून येथील अथवा स्वर्गाचे भोग भोगू इच्छितात अशा लोकांना, म्हणजे भोगैश्वर्य प्रसक्तानाम, हे कुणालाही लागू होऊ शकतं. इंद्राला सुद्धा, तो जर असुर नसेल, तो देव असेल तर त्यालाही हे लागू होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे की त्याला भोग आणि ऐश्वर्य ह्याच्या पलीकडे काहीच नाही असं वाटत असेल तर इथे असुर असण्याचा किंवा नसण्याचा संबंधच नाही, देव असण्याचा किंवा नसण्याचा संबंधच नाही. प्रवृत्ती आहे ती कुणाच्यातही असू शकते. ही प्रवृत्ती आहे त्यांना इथे त्यांची जी या अशा पुष्पित वाणी बोलणाऱ्यांची जी चेतना आहे ती अपहृत म्हणजे अपहरण त्याचं झालेलं आहे, त्या चेतनेचंच म्हणजे बुद्धीचं हरण झालेलं आहे म्हणून सांगतात भगवंत. हे समजून घेतलं पाहिजे. व्यवसायात्मिका बुद्धी ही समाधौ न विधीयते. मनुष्य जन्माचे जे प्रमुख ध्येय आहे, ज्याच्यासाठी मनुष्य शरीर मिळाले आहे, त्या परमात्म्यालाच प्राप्त करणे आहे अशी निश्चयात्मक बुद्धी ज्या लोकांच्यात नसते. तात्पर्य आता इथे समाधीचा विषय आपल्याला सहज लक्षात येतो, ज्यांची बुद्धी समतेमध्ये स्थिर झालेली आहे. इथे समाधीचा अर्थ जो आहे ती समबुद्धी होणं हा विषय यातला महत्त्वाचा आहे. समाधी या शब्दाचा अर्थच असा आहे, सम अधिक धी. ती स्वधर्मामध्ये, त्याच जोडीला समतेमध्ये हा स्वधर्म पाळत असताना समतेमध्ये ती बुद्धी समान होणं, सगळीकडे अशा पद्धतीने सुख आणि दुःख, जय आणि पराजय, लाभ आणि अलाभ, राग आणि द्वेष या सगळ्याच गोष्टीमध्ये स्थिर राहणं, सम राहणं, ही जी समता आहे त्या बुद्धीला तशा प्रकारच्या निश्चयात्मिका किंवा आपण जे म्हणतो की व्यवसायात्मिका बुद्धी असं म्हटलेलं आहे. आणि तशी बुद्धी त्याला प्राप्त होत नाही म्हणतात जर तो भोग आणि ऐश्वर यांच्यात आसक्त असेल आणि त्याची चेतनाच अशा पद्धतीने त्या चेतनेचं झालेलं असेल तर. आसक्ती ही ह्यातली फार वाईट गोष्ट जी सांगितलेली आहे ती आसक्ती आहे, कामना आहे. पहा, हे समजून घेतलं पाहिजे. तात्पर्य, जे भोग भोगले गेले आहेत, जे भोग भोगले जाऊ शकतात, ज्या भोगांविषयी ऐकण्यात आले आहे आणि जे भोग ऐकले जाऊ शकतात त्यांच्या संस्कारामुळे बुद्धीमध्ये जी मलिनता राहते त्या मलिनतेच्या कारणाने संसाराशी संपूर्णपणे विरक्त होऊन एक परमात्म्याकडेच जावयाचे आहे असा दृढ निश्चय होत नाही. मुळात गीतेचं पालन करत असताना, समतेचं पालन करत असताना अशा प्रकारे विरक्त होणं, संन्यास त्याच्यामध्ये घेतला जाणं, सर्वसंग परित्याग करणं याची कोणती आवश्यकता नाही हे आपण पूर्वी पाहिलेलं आहे.
तसेच संसारातील अनेक विद्या, कला इत्यादींचा जो संग्रह आहे त्याच्या संबंधाने मी विद्वान आहे, मी ज्ञानी आहे असा जो अभिमानजन्य सुखाचा भोग होतो त्यात आसक्त असलेल्या मनुष्यांचा सुद्धा परमात्म प्राप्तीविषयी एक निश्चय होत नाही. जे स्वधर्माचं पालन करण्यासाठी उत्सुक, ज्यांची बहुशाखा झालेली आहे, ज्यांची बुद्धी अनेक स्वधर्म त्यांनी मांडलेले आहेत, अशा लोकांसाठी ही जी एकात्मिका जी बुद्धी आहे, व्यवसायात्मिका जी बुद्धी आहे, ही पावत नाही म्हणून सांगतात. ती तशा प्रकारची बुद्धी प्रगट होत नाही म्हणून सांगतात. विशेष गोष्ट अशी आहे की अत्यंत दयाळू असलेल्या भगवंतांनी कृपा करून ह्या मनुष्य शरीरामध्ये अशी विलक्षण विवेकशक्ती दिली आहे की ज्या विचारशक्तीने तो सुखदुःखावर मात करू शकतो, आपला उद्धार करू शकतो, सर्वांची सेवा करून भगवंताला सुद्धा आपल्या वशमध्ये करू शकतो. यातच मनुष्य शरीराची सार्थकता आहे. पण भगवंताकडून प्राप्त झालेल्या या विवेकशक्तीचा अनादर करून नाशवान भोग आणि संग्रहामध्ये आसक्त होणे पशुबुद्धी आहे. कारण पशुपक्षीही भोगात गुंतलेले असतात, तसेच जर मनुष्यही भोगामध्ये आसक्त राहील तर पशुपक्षी आणि मनुष्य यात फरक काय राहिला? पहा, इथे पशु आणि पक्षी तर भोगयोनी आहेत म्हणून त्यांच्यासमोर कर्तव्याचा प्रश्नच उभा ठाकत नाही म्हणून सांगतात. परंतु मनुष्य जन्म तर केवळ आपल्या कर्तव्याचे पालन करून आपला उद्धार करण्यासाठीच मिळाला आहे, भोग भोगण्यासाठी नाही. म्हणून मनुष्यासमोर जी काही अनुकूलता, प्रतिकूल परिस्थिती उभी असते ती सर्व साधन सामुग्री आहे, भोग सामुग्री नाही. जे त्याला भोग सामुग्री समजतात त्यांची परमात्म्यात निश्चयात्मक बुद्धी होत नाही. पहा, डिस्कवरी चॅनल किंवा अनेक वेगळ्या वेगळ्या चॅनल्सवरती अनेक वेगवेगळे प्राणी जे असतात, जसं हत्ती हे जंगल सांभाळतात. पहा, वाघ जो आहे किंवा वाघीण आहे आपला परिवार सांभाळत असते, आपल्या मुलांना बछड्यांना ती शिक्षण देत असते, त्यांना जगायला समर्थ करत असते, शिकार कशी करायची, इतर वेळी सावध कसं राहायचं. त्यामुळे कर्तव्य कुणाला चुकलेलं नाही. पहा, कर्तव्य सगळ्यांनाच आहे. उलट पक्षी, मी असं म्हणेन, पशु आणि पक्षी आपलं कर्तव्य माणसापेक्षा सुद्धा नेटाने पार पाडतात. पक्षी बघा, सुगरण कसं घरटं बांधते, आपली पिल्ली होणार म्हटल्यानंतर तिला कुणी शिकवलेलं पण नसतं, ते तिच्या जीन्समधून आलेलं असतं सुगरणीच्या. नर मादी दोन्हीसुद्धा छोट्या छोट्या काड्या, त्यानंतर कापूस, छोटी मऊ पिसं वगैरे गोळा करून खूप अगदी छान त्याच्यामध्ये गादी वगैरे तयार करून आणि अशा पद्धतीने निमुळतं ज्याच्यातून आत जाता येईल फक्त त्यांनाच. असं लटकत राहणारं घरटं की जिथून साप वगैरे कोणाला त्याच्यातून ते प्रवेश करून पिल्लांना किंवा त्याच्या आधी अंडी असतील तर ती अंडी खाणार नाहीत आणि आपला वंश वाढत राहील.
पशु आणि पक्षीसुद्धा आपलं कर्तव्य अत्यंत नेटाने निष्ठेने पार पाडत असतात. त्यांच्यासमोर त्यांचा स्वधर्म ठरलेला आहे, लक्षात घ्या, माणसासमोर नाही. उलट पक्षी माणूसच द्विधा मनस्थितीत असतो, हे करू का नाही करू. पक्ष्यांपेक्षा माणसांची वाईट परिस्थिती आहे, म्हणून तर हा भगवद्गीतेचा प्रपंच करावा लागला भगवंताला. समजून घेतलं पाहिजे. आपल्याला आपलं कर्तव्य काय आहे हे माहितीच नाही. पशुपक्ष्यांना सुद्धा माहीत असलेली गोष्ट आपल्याला माहिती नाही. हे सृष्टीचं चक्र चालणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या लक्षात येत नाही. आपण प्रत्येक गोष्टीचा आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनातून विचार करता. हे समाजाचं रहाटगाडगं जे आहे, प्रपंचाचं रहाटगाडगं आहे, ते सुरळीत चाललं फार गरजेचं आहे. एक व्यवसाय दुसऱ्या व्यवसायावरती आणि त्या व्यवसायांवरती समाज अवलंबून असतो. पहा, हे परस्पर अवलंबित्व हाच सहजीवनाचा खरा पाया आहे. आणि सहजीवन जगत असताना एकमेकाच्या बद्दल निर्माण झालेली कर्तव्य आपण आपलं ओळखतच नाही आणि मग ती पाळायचा प्रश्न येत नाही. कशीही वाहनं चालवली जातात बेदरकारपणे, कुठेही रस्त्यावरती आपला मुखरस हा हे केला जातो, त्याचं रस्ते रंगवले जातात, भिंती रंगवल्या जातात. आपल्याला कल्पना आहे, दुसऱ्याची पर्वा न करणं हे फक्त माणूस करत असतो. पहा, जनावर नाही करत, पशुपक्षी नाही करत. वास्तविक संसारिक पदार्थ परमात्म्याकडे वाटचाल करण्यात बाधा आणत नाहीत, तर वर्तमान काळात भोगांचे जे महत्त्व अंतःकरणात घर करून बसले आहे तेच बाधा करते. भोग तेवढे अडकवीत नाहीत जेवढे भोगांचे महत्त्व अडकवते. किती सुरेख सांगतात बघा स्वामीजी. अडकविण्यात आपली रुची नियतीची प्रधानता असते. भोग आणि संग्रहाच्या रुचीला ठेवून एखादा परमात्मप्राप्तीची इच्छा ठेवील तर मग परमात्मप्राप्ती तर दूरच राहील, त्या प्राप्तीचा पक्का निश्चयसुद्धा होऊ शकत नाही. कारण जेथे परमात्म्याकडे वाटचाल करण्याची रुची आहे तेथे भोगांचीही रुची आहे. जोपर्यंत भोग आणि संग्रहामध्ये मान सन्मान आरामामध्ये रुची आहे तोपर्यंत कोणीही एक निश्चय करून परमात्म्याकडे अग्रेसर होऊ शकत नाही, कारण त्याचे अंतःकरण भोगांच्या रुचीने हरले गेले आहे. त्याची जी शक्ती होती ती भोग आणि संग्रहामध्ये खर्च झालेली आहे. पहा, आता सहज गोष्ट आहे ही समजण्यासारखी. जे प्राप्त आहे आधी त्याच्याकडे लक्ष न देता जे अप्राप्त आहे ते प्राप्त करण्यासाठी केलेली धडपड, जे आधी मिळालेलं आहे तुम्हाला ते राखण्याची सांभाळण्याची धडपड न करता सहज गोष्ट आहे ती होणारी, खरं सांगायचं तर. आता तुम्ही पाहिलं तर तुम्ही सृष्टीतून सगळ्या गोष्टी गेल्यात, लहानाचे आपोआप मोठे झालात तुम्ही शरीराने, शरीराचा विचार करता. आपल्याला ही सहज करण्यासारखी गोष्ट आहे, समजण्यासारखी गोष्ट आहे की यामध्ये तुमचं स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही आहे. हे निसर्गाच्या नियमाप्रमाणे घडलेली गोष्ट आहे. अशाच पद्धतीने आपल्याला लक्षात येईल की परमात्मासुद्धा सहज प्राप्त आहे. त्याला प्राप्त करण्यासाठी कुठे जाण्याची गरज नाही, कुठून येण्याची गरज नाही. फक्त त्याला ओळखण्याची आवश्यकता आहे की हा जो आहे तो हा शरीरी आहे, या शरीराचं चलनवलन करणारा. आपण पाहिले ते सांख्ययोगामध्ये सुरुवातीलाच पाहिलेलं आहे आपण की हा शरीरी देह काय आहे आणि देही काय आहे, अक्षर काय आहे, हे आपण सगळं व्यवस्थित पाहिलेलं आहे. ज्यांना ते लक्षात नाही त्यांनी मागचे व्हिडिओज परत ऐकावेत, लक्षात घ्या. उजळणी केल्याने आणखीन ते बळकट होत जातं सगळ्या गोष्टी ज्या आपण शिकत असतो त्या. तर या पद्धतीने आपण ह्या शरीर आणि शरीरीचं जे काही नातं आहे ते पाहिलेलं आहे सगळंच. त्यामुळं आपल्याला हे सहज लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे की ते ओळखल्यानंतर मग त्याच्यानंतर मग त्यासाठी प्रयत्न नाही करावा लागत. खरं म्हणजे ज्या चुकीच्या ओळखी आपण करून घेतलेल्या आहेत त्या गाळाव्या लागतात. मी म्हणजे शरीर आहे आणि मग शरीराला लागणाऱ्या सगळ्या उपाध्या ते सगळे भास आहेत म्हणून सहज आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे स्वरूप ओळखण्यासाठी आपण जे स्वतः जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये स्वतःला अडकवून घेतलेलं आहे त्यातून आपल्याला बाजूला व्हायचं आहे हे समजून घेतलं पाहिजे, लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आता पुढे आपण जाऊ की भोग आणि संग्रहाच्या रुचीला ठेवून एखादा परमात्मा प्राप्तीची इच्छा ठेवेल तर परमात्मा प्राप्ती तर दूरच राहील, त्याच्या प्राप्तीचा पक्का निश्चयसुद्धा होऊ शकत नाही. कारण जेथे परमात्म्याकडे वाटचाल करण्याची रुची आहे तेथे भोगांचीही रुची आहे. जोपर्यंत भोग आणि संग्रहामध्ये मान सन्मान आरामामध्ये रुची आहे तोपर्यंत कुणीही एक निश्चय करून परमात्म्याकडे अग्रेसर होऊ शकत नाही, कारण त्याचे अंतःकरण भोगांच्या रुचीने हरले गेले आहे, म्हणजे अपहरण झालेले आहे. लक्षात घ्या, त्याची जी शक्ती होती ती भोग आणि संग्रहामध्ये खर्च झालेली आहे. या पद्धतीने आपल्या लक्षात येईल की परमात्म्याकडे जाण्याचा मार्ग आपण बंद करून टाकतो, आपल्या मार्गामध्ये अडसर निर्माण करतो. आपण ते अडसर दूर केले की परमात्मा प्राप्तच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मग त्याला प्राप्त करावं लागत नाही. थोडं पुढे जावं, थोडं पुढे जावं, थोडं पुढे जावं, कोणत्या दिशेने?
सूर्यफुलाला सुद्धा समजतं की सूर्याच्या दिशेने आपण तोंड आपलं केलं पाहिजे. फूल आहे ते तर पशु नाही आणि पक्षीही नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर आपण ही ताठ कणा असलेला एकमेव जीव आहोत. पाठीचा कणा ताठ, ते आपण पुढे अश्वत्थ वृक्षाचा विचार करणार त्यावेळेला आपण ते पाहणार आहोत सगळं. या श्लोकाचा परिशिष्ट भाव असा आहे की आपल्या कल्याणात जर कोणती बाधा असेल तर ती आहे भोग आणि ऐश्वर्याची किंवा संग्रहाची इच्छा. जसे आसक्ती लक्षात घ्यायला पाहिजे, जसे जाळ्यात अडकलेला मासा पुढे जाऊ शकत नाही, तसेच भोग आणि संग्रहात फसलेल्या किंवा त्याच्या भोग आणि संग्रहाच्या आसक्तीत फसलेल्या हे जास्त मौल्यवान आहे. आसक्तीमध्ये फसलेल्या मनुष्याची दृष्टी परमात्म्याकडे अग्रेसर होऊच शकत नाही. एवढेच नव्हे तर भोग आणि संग्रहात आसक्त असलेला मनुष्य परमात्म्याच्या प्राप्तीचा निश्चयसुद्धा करू शकत नाही. इथे समता म्हणजेच परमात्मा म्हटलेला आहे. व्यवसायात्मिका बुद्धी जी आहे ही इथे कसं होतं, भक्तियोग ह्या माध्यमातून भक्तीच शिकत असताना आपल्या अशा गोष्टी लक्षात येतात की प्रत्येकाने आपल्या पद्धतीने अनुवाद केलेला आहे. कुणाला वाटतं कर्मयोग श्रेष्ठ आहे, त्यांनी कर्मयोग गीता सांगते म्हणून सांगितलं. कुणाला वाटलं की राजगुह्य किंवा अक्षरब्रह्मयोग जो आहे तो श्रेष्ठ आहे, त्यांनी त्या पद्धतीने गीतेचं वर्णन केलेलं आहे. कुणाला वाटलं की त्यात गूढता आहे तर त्यांनी गीतेतला गूढ योग सांगितलेला आहे. कुणाला वाटलं की गीतेतलं ज्ञानयोग श्रेष्ठ आहे तर त्यांनी ज्ञानयोगाचं महात्म्य डोळ्यासमोर ठेवून गीतेचं विवेचन केलं आहे. प्रत्येक श्लोकाचं भक्तियोगच सांगतो गीता असं गृहीत धरून इथे म्हटलेलं आहे की परमात्माच्या प्राप्तीचा निश्चय. इथे स्पष्टपणाने स्वधर्म आणि समतेचा विषय चाललेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. जो संसाराला खरे मानतो त्याच्यासाठी कर्मयोग शीघ्र सिद्धी देणारा आहे. कर्मयोगी आपल्या कर्तव्य कर्माद्वारा संसाराची सेवा करतो. अर्थात प्रत्येक कर्म निष्काम भावाने केवळ दुसऱ्यांच्या हितासाठीच करतो. तो दुसऱ्यांच्या सुखाने प्रसन्न किंवा सुखी आणि दुसऱ्यांच्या दुःखाने करुणीत किंवा दुःखी होतो. दुसऱ्यांना सुखी पाहून प्रसन्न झाल्याने त्याला भोगाची इच्छा राहत नाही आणि दुसऱ्यांना दुःखी पाहून करुणीत झाल्याने त्याला संग्रहाची इच्छा राहत नाही. एक भाव त्याच्यात सांगतात की वास्तविक खरी सेवा त्यागीद्वाराच होत असते. अर्थात भोग आणि संग्रहाची इच्छा संपूर्णपणे मिटल्यानेच खरी सेवा होते, नाहीतर नकली सेवा होते. परंतु उद्देश खरा झाल्याने, सर्वांच्या हिताचा झाल्याने नकली सेवासुद्धा खऱ्या सेवेत परिणत होते. आता इथे अनेक राजे महाराजे किंवा आणखीन ज्यांनी दानधर्म केला अशा धनाढ्य व्यापारी, उद्योगपती वगैरे यांची नावं आपल्या अनेक ग्रंथांमध्ये आपल्याला दिसून येतात आणि त्यांनी ते धन अर्जित केल्याशिवाय त्यांनी दान केलेलं नाही, ही गोष्ट लक्षात घेणे यामधलं महत्त्वाचं आहे.
त्याग अशा गोष्टीचा करता येतो जे आधी तुम्ही प्राप्त केलेले असते. मुळात ऐश्वर मिळवलंच नाही तर त्याग कशाचा करणार तुम्ही? आणि ऐश्वर मिळवण्याच्या मागची भूमिका काय आहे तुमची? इथे ऐश्वर मिळवणं किंवा भोग भोगणं किंवा न भोगणं हा विषय नाही. भोग भोगणं किंवा न भोगणं ह्याच्या आसक्तीत नाही पडायचं आहे. ऐश्वर असावं किंवा नसावं, असलं तर त्याच्या आसक्तीत पडायचं नाही हे आहे. आणि काही लोकांनी जर ऐश्वर मिळवलं असेल आणि सोडलं असेल, किंवा काही लोकांनी न मिळवताच सोडलं असेल, जे शक्य नाही मुळात, त्यांनी असं ठरवलं की मी मिळवणारच नाही ऐश्वर. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. तर अशा आसक्तीमध्ये सुद्धा जे पडलेले आहेत त्यांचा विषय इथे चाललेला आहे. आसक्ती ह्यातली नसणं आवश्यक आहे. भोग भोगणं किंवा न भोगणं हे महत्त्वाचं नाही. ऐश्वर असणं किंवा ऐश्वर संपन्न नसणं हाही इथे विषय नाही. त्याच्या संबंधाने जे आसक्तीमध्ये पडलेले आहेत त्यांची चेतना, ते त्या पद्धतीनेच विचार करतात. खूप लोक विचार करतात की माझ्याकडे हे सगळं असेल तर मी आनंदात राहीन. बऱ्याच लोकांना, एखादा गरीब असेल समजा, तर त्याला सारखी स्वप्न पडत असतात की मी श्रीमंत कसा होईन, श्रीमंत झालो की मी सुखी होणार. चेतना अपहरण चेतनेचं झालेलं असल्याचं हे लक्षण आहे, लक्षात घ्या. इथे गीता सांगते कोणत्याही परिस्थितीत तुम्ही आनंदी राहू शकता, त्याचं शास्त्र समता आहे. ती समता प्राप्त करण्यासाठी इथे हा श्लोक सांगितलेला आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? कोणत्याही गोष्टीचे समर्थन करावयाचे असेल तर प्रथम त्याच्या दोन्हीही बाजूंचा विचार विमर्श करून नंतर त्याचे समर्थन केले जाते. या ठिकाणी भगवान निष्काम भावाचे समर्थन करू इच्छितात, म्हणून मागील तीन श्लोकातून सकाम भाव असणाऱ्यांचे वर्णन करून आता पुढील श्लोकात निष्काम होण्याविषयी प्रेरणा देतात, म्हणजे आसक्ती सोडण्याविषयी प्रेरणा देतात. पहा, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.